Vat Savitri पूजेसाठी दिसाल संस्कारी, लाल पिवळ्याऐवजी घाला गुलाबी साडी. नमस्कार, मनभर पैठणीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. गुलाबी साडी. जर तुम्ही पहिल्यांदाच वटसावित्रीचे व्रत करत असाल तर लाल पिवळ्याऐवजी गुलाबी साडी परिधान करा. ही तुम्हाला शाही लुक देण्याबरोबरच पारंपरिक लुक देखील देईल. Floral work net sari. Floral work net sari हलक्या ब्लाऊजसह स्टाईल करू शकता. उन्हाळ्यात जास्त हेवी वर्क परिधान केले जात नाही. Heavy work net sari, lace flower work अशी साडी ऑनलाईन ऑफलाईन सहज खरेदी करता येते. ही साडी वटपौर्णिमेच्या पूजेला भव्य लुक देईल. मॅचिंग ब्लाऊज आणि पोलकी नेकलेससह तुम्ही लुक क्रिएट करून सुंदर दिसू शकता. बॉर्डर वर्क प्लेन साडी. जास्त पैसे खर्च करायचे नसतील तर प्लेन बॉर्डर साडी खरेदी करा. ही कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, चोकर नेकलेस, कानातले न घालता मिनिमल मेकअपसह स्टाईल करून तुम्ही सुंदर दिसाल. जरी वर्क फॅन्सी साडी. गुलाबी साडीमध्ये थोडे बजेट वाढवून तुम्ही अशी जरी वर्क साडी खरेदी करू शकता. ही खूपच शानदार लुक देते. साडी जड असल्याने लुक बॅलन्स करण्यासाठी मेकअप, दागिने हलके ठेवा. Partywear sari. Tissue सिल्कवरील ही पार्टीवेअर साडी खूपच बोल्ड लुक देत आहे. तुम्हाला रुंद बॉर्डर आवडत असेल तर यातून प्रेरणा घेऊ शकता. अशी साडी ऑनलाईन ऐवजी ऑफलाईन खरेदी करणे चांगले राहील. तर मग मंडळी, आजच्या व्हिडिओमधील वटसावित्री पूजेच्या स्पेशल अशा या साड्या तुम्हाला कशा वाटल्या ते कॉमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करून कॉमेंट्स देखील करा आणि हो, manbhar paithani या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.